नमस्कार, मी सचिन धोने, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. नालंदा नगर ते मल्हार चौक रस्त्याचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे, मनपा प्रशासनाचे मात्र दुर्लक्ष. आता बातमीपत्र विस्ताराने.
शहरातील विमानतळ रोड लगत असलेल्या नालंदा नगर ते मल्हार चौक रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे झाले असून त्यात ठिकठिकाणी खड्डे तर काही ठिकाणी रस्त्याचे डांबरीकरण देखील उकळल्याचे दिसून येते. विशेष म्हणजे हा प्रभाग क्रमांक दोन शहराच्या महापौर सौ शैलजा स्वामी यांचा आहे. यापूर्वी काही नागरिकांनी याची महापौर यांना कल्पना दिली असता यावर तात्पुरता विलाज म्हणून या खड्ड्यांना बुजवण्यात आले होते. मात्र अवघ्या दोन पावसातच ते पुन्हा उखळल्याने पुन्हा मागचे पाढे पंचावन्न झाल्याचे स्पष्ट होते. गेल्या दोन वर्षाखालीच या रस्त्याचे काम पूर्ण केले होते, मात्र त्यामध्ये ड्रेनेज लाईन नसल्याने त्याचे पुनर्खोदकाम करण्यात आले. त्यामुळे या रस्त्याची अशी अवस्था झाली. या रस्त्यावर अद्यापही पथदिवे बसवण्यात आले नाही. त्यामुळे रात्रीच्या वेळी नागरिकांना ये जा करण्यास बाधा निर्माण होत आहे. या रस्त्याचे बांधकाम लवकरात लवकर पूर्ण करून त्यावर पथदिव्यांची व्यवस्था करावी व ड्रेनेज लाईनमध्ये होणाऱ्या सांडपाण्याचा प्रवाह सुरळीत सुरू करावा, अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे.